हॅलो फ्रेंड, तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. आईला आमच्या वाजायल्यात तेव्हा बघा कसं टोपडं बांधलंय. काय बांधलंय काय? कशाला बांधलंय? कसलं दिसायलंय? कॅरी बॅग लावली हिनं डोक्याला, काय वाजायल्यात म्हणून औषध लावलंय आणि असं डोक्याला कॅरी बॅग गुंडाळी आहे. खेकडा क्लचर लावायचा ना, सगळ्या डोक्याला लावलं का वरून वरून लावलंय नुसतं?
पातळ लावलंय, मला भी वाटते.
कशीच बी वाटायली तुला?
इन्फेक्शन.
होय, वाच्या औषधाने इन्फेक्शन जर झालं असतं तर वाच्या औषधं निघालीच नसते. तर आता उन्हाळा दिवस आलेला आहे, बघू शकताय कसं बोर बोर वातावरण झालं इकडलं. लई म्हणजे लई उदास वाटायला लागलंय असं, म्हणजे अवसर नाही बोलायला, पण तसंच बोलावं लागतंय. डोकं दुखायलंय, झोप वाटायला लागले, असं झोपून राहा वाटायला लागले नुसतं. आपलं गाव आहे, हा असा रस्ता आहे मंदिराकडे गेलेला. आमचं गाव खूप मोठं नाही, खूप छोटंसं आहे. आणि आमच्या गावाचं नाव औरंगपूर. थोडं नाव वेगळं वाटते त्यामुळं मी कधी घेत नाही, पण तुमच्या माहितीसाठी सांगत आहे. एवढा परिसर माझं काय मी नाही सांगू शकत ह्याच्याबद्दल, पण तुम्हाला काय वाटतंय ना ते कमेंट्समध्ये सांगा, विसरू नका सांगायला. बघा आता इथून एक इकडं रोड गेलाय, हे बघू शकता, हे आपल्या गावचं मंदिर आहे. माझं लग्न सध्या इथंच झालेलं, ह्या मंदिरापाशीच लग्न झालेलं माझं. ह्या का ह्या खंडोबा मंदिर आहे इकडं आणि ह्याच मंदिरात माझं लग्न झालेलं. आणि वड सावित्री पौर्णिमाला इथंच वडाची पूजा करतायत बघा. आम्हाला काही येणं होत नाही रानातून गावात. हा असा परिसर. हे माझी लग्नातली जुनी आठवण, इथंच माझं लग्न झालेलं. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला होतो. ती ही शाळा आहे, आता दुसरीकडे झाली. आणि हा आता पुढं रोड गेला, हे आपलं मंदिर आहे आणि ते दुसरं एक मंदिर आहे. तर हे आपल्या गावामध्ये अशी पाण्याची टाकी आहे. ह्याचं पाणी पितात का आपल्या गावातली माणसं? मला काय एवढं माहीत नाही बरं का, पण तरी पण मी दाखवते, कारण आपला जन्म इथं जरी झाला असला तरी आम्ही राहिला, मी लहानपणापासून बाहेरच असल्यामुळं एवढं काही हे नाही. आणि आता पुढं बघा असा रस्ता गेलाय, इकडे एक रस्ता वळलाय, ती गाडी गेली तिथून. आणि मग त्याच्यानंतर न तिकडं जायचं, लय लांब आहे, इतक्या लांब लांब जावं लागायला लागलंय.
तर इथं आहे बाळूमामाचं मंदिर. बघू शकताय, मी घरी आले आणि व्हिडिओ मी काढला नाही, कारण मला परत कसं तरी व्हायला लागलं, हद्द पार झाली. आणि बघा इकडे बघा, मी किती ढोली जाड दिसायला लागले. कशामुळे दिसायला माहिती आहे का? गोळ्या खाऊ खाऊ जाड जाड दिसायला लागले मी. हे बघा, पोट निघाले पार, पुढं सुटायला लागले पोट. हे बघू शकताय, तुम्हाला असं दिसणार नाही पण मी जाड झाले. लय डोकं दुखतंय, कसं तरी होतंय, असं डोळे जड जड झालेत आणि त्याच्यामुळे झोपले होते. आता परत बाहेर आले, कारण आई तेव्हा तिकडं एकटीच गवत काढायला लागली. येताना गावातून व्हिडिओ पण काढला नाही, तसंच आले. माय गॉड, फिरू वाट नाही, काय करू वाट नाही. इथंच इथं झोप वाटायली मला इथं. बाय, काय चाललंय तुझं? इकडं बघ, हाय कर, हाय करा. ही आमची शिळी एक लय गरीब आहे बघा, मला लय माहिती हिची. काय काँग्रेस टाकलं होतं खायला तुला? तर बघा, दिवस मावळा गेलाय. आई दा बघा एकटीच खुरपवायला लागली. मला थोडा खुरपू लागायचं होतं, पण परत परत तसंच दुखायला लागले. तब्येत तर वाढली, दुखाय तर लागलंय. काय करावं काही कळत नाही मला. मग अशी आम्ही पाणी पण भरून घेतलं. तर जास्त पांढरं. बंडे, आईला खुरपू लागायलाच का? हम्म. का आईला राखण बसलाच इथं? हाय कर, हाय कर लवकर. नाही करीत. इकडे बघ. लाजायले लाजायले कुत्रं सध्या लाजायले बघा. लय गवत झालंय का काय?
हम्म.
गवत आहे का मोटड मोटड तण आहे?
मोठं आहे. इथंच लय होतं एवढं.
उपट तण केल्यावर नाही का जमायचं?
हम्म.
मला कस तरीच व्हायला होतं असं डोकं परत कणकणी आली. इदुळाच मला तसं व्हायलंय बाबा. काय मला तर लईच अवघड वाटायलय माझ्या जिंदगीचा प्रवास आता. वाटाण्याची शेंगा राखल्या तर ही मोहरी म्हणजे कशाला ठेवली गाय उगच?
कुठे?
ती पिवळे पिवळे फुलाचं काय उपटायची ती बी.
उपटायचंय.
मोहरी खायला होती तसं म्हणायला, तिकडल्या तुकड्यात नाही, इकडंच आहे. ते भाऊ आले तिकडून, काय घेऊन आले ते? का ती पांढरं दिसते का तिकडून आमचे भाऊ येले, <laughs> एवढंच दिसायले मोबाईल मध्ये. कुठं गेलते काय?
जरा
काय घेऊन आले?
शेळीला गवत आणला.
तर बघू शकताय, उद्यापासून मी पण म्हणजे खुरपू लागते आईला. आता काय एकटी कवा खुरपिणार एवढं? तरी बक्कळ खुरपिलंय की, किती मोठं खुरपिलंय. इकडं सगळं खुरपून काढलंय.